नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. म्हणजे अशी असती, म्हणजे निसर्गाचं एक असं एक गणित ठरलेलं असतं, जर खूप अचानक थंडी वाढली तर त्याला निसर्ग परत दाबण्यासाठी येत असतो. म्हणून 15, 16, 17 जानेवारीला मात्र परत एकदा म्हणजे आपल्या राज्यात वातावरण खराब होणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. यात जर एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये फक्त पूर्व विदर्भामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस पडणार आहे, तुरळक भागात पाऊस पडणार आहे, म्हणून अमरावतीच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. एकंदरीत परिस्थिती बघितलं राज्यामध्ये आता म्हणजे 4 जानेवारी, 5 जानेवारी, 6 जानेवारी 3 दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर लगेच 7 जानेवारीपासून परत राज्यामध्ये थंडीला सुरुवात होणार आहे, म्हणून हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक जर वातावरणामध्ये बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल आणि माझ्या शेतकऱ्याचं मात्र नुकसान होऊ देणार नाही, या अंदाजामध्ये व्यक्त करतो. धन्यवाद.